नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आपण यापूर्वी लोकसभा 2024चा एक्झिट पोल MB news महाराष्ट्राच्या बातमीपत्राच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडला होता आणि तो रिपोर्ट एक्झिट पोल मांडताच त्यामध्ये 85% आमचा एक्झिट पोल बरोबर निघाला. आता आपण जाणून घेऊया थेट एक्झिट पोल विधानसभा क्षेत्रातील अमरावती जिल्ह्यातील. त्यापूर्वीच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मंगेश बोबडे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 20 तारखेला मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली असता आता संपूर्ण महाराष्ट्राला आतुरता लागली आहे ते म्हणजे 23 नोव्हेंबरची, कारण ते तमाम दिग्गजांचे भवितव्य या विधानसभा निवडणुकीच्या निकालावर असणार आहे. अनेक वृत्तवाहिनी यांनी आपले एक्झिट पोल महाराष्ट्रापुढे ठेवले असता आता MB news महाराष्ट्राच्या बातमीपत्राच्या माध्यमातून आपल्या अमरावती जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्राचा एक्झिट पोल आपण बघूया नेमकं काय आहे. अमरावती जिल्ह्यातील एकूण विधानसभा क्षेत्र जर बघितले तर एकूण 8 विधानसभा क्षेत्र आहे. अमरावती, बडनेरा, तिवसा, धामणगाव रेल्वे, मोर्शी, वरुड, अचलपूर, दर्यापूर, मेळघाट असे हे 8 विधानसभा क्षेत्राचे नाव आहे. कोण असेल तर MB news महाराष्ट्राच्या बातमीपत्राच्या एक्झिट पोलनुसार आमदार बघूया. एक अमरावती विधानसभा. अमरावती या विधानसभा क्षेत्रात तिहेरी अशी लढत झाली. या विधानसभा क्षेत्रात उमेदवार होते NSP Ajit Pawar गटाचे सुलभा खोडके, यांच्यासमोर होते दुसरे उमेदवार काँग्रेसचे डॉक्टर सुनील देशमुख, सोबत तिसरे उमेदवार होते जगदीश गुप्ता. आता या तिहेरी लढतीमध्ये सध्या तरी पारडं जड आहे डॉक्टर सुनील देशमुख यांचं, म्हणजे या ठिकाणी सुनील देशमुख विजयी होण्याची शक्यता आहे. त्यानुसार दुसरा विधानसभा मतदार म्हणजे बडनेरा. बडनेरा विधानसभा क्षेत्रामध्ये चुरशीची लढत झाली. आता बघूया उमेदवार कोण होते. 1 रवी राणा, अपक्ष उमेदवार प्रीती बंड, 3 शिवसेना उबाठा सुनील खराटे, 4 नितीन कदम अशी लढत झाली. मात्र सध्या तरी रवी राणा यांचं पारडं या ठिकाणी जड आहे. तिसरा मतदारसंघ म्हणजे आपला तो म्हणजे तिवसा विधानसभा क्षेत्र, म्हणजे BJPचे राजेश वानखडे आणि काँग्रेसच्या यशोमती ठाकूर अशी मोठी लढत या ठिकाणी झाली असता सध्या तरी यशोमती ठाकूर ह्या पुढे दिसत आहे, म्हणजेच यशोमती ठाकूर विजयी होऊ शकतात. मेळघाटमध्ये जर आपण पाहिलं तर भाजपाचे केवळराम काळे रिंगणात होते, तर प्रहारचे राजकुमार पटेल हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात होते. सोबतच काँग्रेसकडून डॉक्टर हेमंत नंदा चिमोटे हे उमेदवार होते. येथे प्रहारचे राजकुमार पटेल व BJP Kewalram काळे यांच्यात मोठी लढत झाली. येथे भाजपाचे केवळराम काळे ही विजयी उमेदवार ठरू शकतात. मोर्शी वरुड मतदारसंघ जर आपण बघितला त्या ठिकाणी चौरंगी लढत झाली. तिथे विक्रम ठाकरे अपक्ष, NSPचे देवेंद्र भुयार, NSP Sharad Pawar गटाकडून आहे गिरीश कराडे आणि भाजपाकडून चंदू यावलकर अशी टोकाची लढत झाली. त्या ठिकाणी आतापर्यंत वृत्तानुसार भाजपाचे चंदू यावलकर हे विजयी उमेदवार म्हणून समोर येऊ शकतात.
अचलपूर विधानसभा क्षेत्रात अचलपूर विधानसभामध्ये प्रहारचे बच्चू कडू हे उमेदवार होते, तर काँग्रेसकडून बबलू देशमुख हे उमेदवार होते. सोबतच भाजपाकडून प्रवीण तायडे हे उमेदवार होते. या ठिकाणी प्रहार आणि भाजपामध्ये मोठी टक्कर झाली. यामध्ये सध्यापर्यंत तरी प्रहार बच्चू कडू हे विजयी उमेदवार ठरू शकतात. दर्यापूर विधानसभामध्ये आपण जर पाहिलं तर शिवसेना UBTचे गजानन लवटे हे उमेदवार होते, तर शिवसेना शिंदे गटकडून कप्तान अभिजित अडसूळ हे उमेदवार होते, तर भाजपाचे बंडखोर माजी आमदार रमेश बुंदेले हे युवा स्वाभिमानकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. तर या ठिकाणी सेनेचे लवटे व युवा स्वाभिमानचे बुंदेले यांच्यात मोठी टक्कर झाली. यामध्ये गजानन लवटे हे विजयी उमेदवार ठरू शकतात. तसेच बघूया धामणगाव विधानसभा क्षेत्र. धामणगाव विधानसभा क्षेत्रात मतदारसंघात आपण जर पाहिलं, भाजपाचे आमदार प्रताप अडसड आणि काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्यात लढत झाली. या लढतीमध्ये दोघांनाही मोठा संघर्ष करावा लागला, परंतु त्या ठिकाणी प्रताप अडसळ हे त्या ठिकाणचे विजयी उमेदवार असू शकतात. अशा प्रकारे हा MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राचा एक्झिट पोल आपल्या समोर मांडला. आकडे पुढे मागे होऊ शकते, म्हणून पाहत रहा MB news. MB न्यूजला म्हणजेच महाराष्ट्राच्या बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.